नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. समर्थ सहकारी बँक मर्यादित जालना अंतर्गत विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, समर्थ सहकारी बँक मर्यादित जालना अंतर्गत मुख्य कार्यालय, पहिला आणि दुसरा मजला यांचा ॲड्रेस देण्यात आलेला आहे. तर या बँकेमध्ये खालील नमूद केल्याप्रमाणे पदांची भरती करायची आहे. तेव्हा पात्र उमेदवारांनी आपले अर्ज आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह दिनांक 15 फेब्रुवारी 2025पर्यंत बँकेच्या वरील पत्त्यावर पाठवायचे आहेत. अर्जाची एक सॉफ्ट कॉपी ईमेल ID देण्यात आलेला आहे. hr@samarthbankjalna.com या ईमेल IDवर पाठवायची आहे. म्हणजे एक हार्ड कॉपी आणि एक सॉफ्ट कॉपी ईमेल IDद्वारे पाठवणं आवश्यक आहे. डॉक्युमेंटसुद्धा त्याबरोबर जोडणं आवश्यक आहे. पहिलं पद पाहू शकता, मुख्य कार्यकारी अधिकारी CEO या पदासाठी, SEO या पदासाठी पाहू शकता एक जागा आहे. 45 ते 55 वर्षादरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. यामध्ये CAIIB आहे, diploma in banking and finance, diploma in cooperative business management or equivalent qualification आहे किंवा आहे chartered and cost accountant MBA finance आहे. Post graduate degree in any discipline आहे. उमेदवाराला बँकिंग क्षेत्रामध्ये मध्यम अथवा उच्च पदावर 10 वर्ष कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. 5 पाहू शकता, मराठी हिंदी भाषेचे व संगणक ज्ञान आवश्यक आहे. त्याचबरोबर RBI यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदासाठी जारी केलेल्या फिट अँड प्रॉपर निकषांचे पालन करणे आवश्यक राहील. दुसरं पद पाहू शकता, लेखापरीक्षक ऑडिटर या पदासाठी एकूण एक जागा आहे. 30 ते 40 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता MCom, MBA, GDC NA, MSc IT. त्याचबरोबर सहकारी बँकेत किमान 10 वर्षाचा अनुभव आणि लेखापरीक्षणाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. तिसरं पद पाहू शकता, वरिष्ठ अधिकारी IT या पदासाठी एक जागा आहे. 30 ते 45 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता BE computer, IT computer science आहे, MCA, MCS, core banking software, hardware, networking, cyber security, database migration आहे, डिजिटल बँकिंग डिलिव्हरी चॅनल्स आहे इत्यादीबाबतचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बँकिंग IT क्षेत्रातील वरिष्ठ पदावर किमान 5 वर्षाचा कामाचा अनुभव आवश्यक आहे. तर सदर नेमणुकीच्या अटी आणि शर्ती कमी जास्त केल्या जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे या विविध विविध पदांसाठीची जालना सहकारी बँक आहे, समर्थ सहकारी बँक मर्यादित जालना अंतर्गत जारी करण्यात आली आहे. या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार ईमेल IDवर त्यांचा अर्ज आणि त्यांचं जे डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र ते पाठवू शकतात. त्याचबरोबर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा 15 फेब्रुवारी 2025पर्यंत पाठवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.